केळी पिकावर करपा नियंत्रणासाठी उपाय: डिफेनोकोनेझोल 25% EC, chlorothalonil 75%, streptomycin sulphate, tetracycline hydrochloride 90:10 आणि बॅलान्सर यांचा वापर केला जाऊ शकतो. हे प्रत्येकाचे उपयोग, फवारणीचे प्रमाण आणि कार्यपद्धती खाली दिली आहे. डिफेनोकोनेझोल 25% EC हा प्रणालीगत सिस्टेमिक ट्रायाझोल गटातील फंगिसाइड आहे. करपा, सिगाटोका लीफ स्पॉट सारख्या बुरशीजन्य रोगांवर प्रतिबंधक आणि उपचारात्मक दोन्ही प्रकारे कार्य करतो. डोस साधारणपणे 0.5 मिलीलिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. कंपनी आणि बाजारातील सूचनांनुसार प्रमाण बदलू शकते. क्लोरथालोनिल 75% हा संपर्क प्रकारचा कॉन्टॅक्ट फंगिसाइड आहे आणि फंगल स्पोर्सच्या अंकुरणाला अडथळा आणतो. अनेक पिकावर रोग नियंत्रणासाठी वापरला जातो. केळीवरील करपा, लीफ स्पॉट या रोगांसाठी फायद्याचा आहे. डोस 2-2.5 ग्रॅम लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराईड 90:10. ह्या मिश्रणात स्ट्रेप्टोमायसिन सल्फेट आणि टेट्रासायक्लिन हायड्रोक्लोराईड आहे, जे द्विस्तरीय प्रतिजैविक अँटीबायोटिक प्रकारचे आहे. मुख्यत्वे बॅक्टेरियल लीफ स्पॉट किंवा करपा सारख्या जीवाणूजन्य रोगांसाठी उपयुक्त. डोस 6 ते 12 ग्रॅम हे 60 लिटर पाण्यासाठी, म्हणजे 1 ग्रॅम लिटरपर्यंत प्रभावित पिकावर फवारणी करावी. बॅलान्सर फवारणीमध्ये वापरणाऱ्या पाण्याचा 6.0 ते 7.0 दरम्यान ठेवणे पीक संरक्षणासाठी उपयुक्त आहे. यामुळे फंगिसाइड आणि बायोसाइडची कार्यक्षमता वाढते. फवारणीचे मिश्रण तयार करताना पाण्याचा योग्य ठेवण्यासाठी बॅलान्सर वापरणे महत्त्वाचे आहे.